जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. पाहू शकता तुम्ही, हे चेंबर असं बनवतात का? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे हा ज्याने असं चेंबर बनवलंय? हे हे असे कामं, कॉन्ट्रॅक्टरचं काम जर चांगलं नसेल करत आहे जुचंद्र भागामध्ये तर हे काम घेऊ नका. तुम्हाला विनंती करतो, जर कॉन्ट्रॅक्टर जर चांगलं काम करणार नसेल तर आमच्या जुचंद्र भागामध्ये काम घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. याचं कॉन्ट्रॅक्ट घेता का तुम्ही? अशी कामं करता? आपण आहे मराठी शाळा जुचंद्र, जिल्हा परिषद मराठी शाळा जुचंद्र इथे आपण आहे आणि इकडे असं काम केलंय. उद्या कुठल्या मु- लहान मुलाचा पाय वगैरे गेला तर कोण जिम्मेदार? बाजूला शाळा आहे, तिथे ताबडतोब बरोबर काम करण्यात यावं ही विनंती. बा प्रत्येक चेंबर तुम्ही असं करून ठेवलं आहे, अशी कामं करता का तुम्ही? पाहू शकता. तर पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. कामं बरोबर करा, कॉन्ट्रॅक्टरांना विनंती आहे, नाहीपेक्षा कामं घेऊ नका. जय महाराष्ट्र. आणि महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे, अशा लोकांना कामं देऊ नका, कॉन्ट्रॅक्ट देऊ नका जर कामं बरोबर करत नसतील तर. आणि असे कामगार पण जसं माल बिल बरोबर नसेल टाकत तर त्यांना घेऊ नका काम करण्यासाठी. जय महाराष्ट्र.